गजानन ऐका सर्व शेतकरी मायबाप तसेच व्यापारी बंधू मायबाप, ड्रायव्हर बंधू, उद्या आपल्या मारुती रायाच्या मंदिरामध्ये सप्त्याची उद्या समाप्ती आहे. त्या निमित्तानं उद्या सकाळी साडेनऊ वाजता आपला लिलाव सुरू होणार आहे. तरी सर्व व्यापारी तसेच शेतकरी आणि तसेच ड्रायव्हर महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही गावाकडे जाऊ नका.
अठ्याहत्तर सौ अठ्याहत्तर सौ अठ्याहत्तर सौ पाँच पच्चीस तीस पैंतालीस पचास अठ्याहत्तर सौ पचास रुपये महादेव कॉटन. दहा रुपये म्हणला ना, अठ्याहत्तर पन्नास मध्ये घेऊन गेला.
या तुम्ही या पिंपळगाव. नमस्कार.
पंधरा
चार पचपन साठ चौहत्तर अठ्याहत्तर पंधरा वीस पच्चीस छत्तीस पैंतीस चालीस पैंतालीस और भोकर बच्चा
पंधरा पाचशे कर पैंतीस कर पैंतालीस कर पचपन
है पचपन है साठ अठ्याहत्तर सौ साठ रुपये मन गेलं सोनं टोपी
सत्याहत्तर सौ पाँच दस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचहत्तर अस्सी छियासी नब्बे पंचानवे अठ्याहत्तर सौ अठ्याहत्तर सौ रुपया. संत भगतराव
अठ्याहत्तर पच्चीस पैंतीस बाबूगाव है पचास अठ्याहत्तर सौ पचास रुपया तीन भाई मिलन.
ए अठ्याहत्तर सौ
भाई त्याला पन्नासच म्हणा तुम्ही.
ए अठ्याहत्तर पचास अठ्याहत्तर पचास एकावन्न
नाही
नाही नाही एकावन्न एकावन्न पचपन पचपन अठ्याहत्तर पचपन रुपया अठ्याहत्तर सौ पचपन रुपया महादेव कॉटन.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सातशे पासष्ट रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पाच रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. पुढची पावती आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. त्या पुढची पावती आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे.
कुठं धडकले हे मेले की
त्या पुढची पावती आहे सात हजार आठशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
बायकोची पुण्याची बायको दाखवू लागली ती.
पुढची पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे रुपयांचा एक भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
ती बिहार आपल्या असं जसं टाकेल म्हणलं, बिहारची म्हणलं असं का
त्या पुढची पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचेचाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे.
बघ बरं तुम्ही कर बरं थोडं बायको.
आपल्याकडे पुढची पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
कोणता रोड आहे?
आपल्याकडे पुढची पावती आहे मानवत येथील, त्यामध्ये सात हजार आठशे वीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचवीस रुपयांचा एक भाव मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे सत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार नऊशे रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.